आज मी कुठं आलेलो माहिती आहे का तुम्हाला? कान्हूर मेसाई, आमच्या भूताष्टे गावचं ग्रामदैवत कान्हूर मेसाई. आजपर्यंत कुठं आहे ते कोणालाच माहीत नव्हतं, पण आज आमचे मोरे यांच्यामुळं मला मेसाई कुठं आहे बघायला भेटली. <laughs> तर आज आम्ही आहे मेसाईच्या मंदिरामध्ये, तर आपण दर्शन घेणार आहे मेसाईचं. तर बघूया या. ही कमान आहे आणि इथून चालू होते आता कमान आतमध्ये मंदिर आहे.
लग्न नाहीये, व्हायचंय, व्हायला पाहिजे.
पुढे ठेवू.
बोल मेसाईला म्हणा, तू सगळ्या साथ घेऊन ए.
हे असं मंदिर आहे आपल्या मेसाईचं. आमच्या भूताष्टे गावातील प्रत्येक नागरिकांनी बघा, आपल्या मेसाईचं मोठान इथं आहे कान्हूरमध्ये. हे अशा वरती शिखर आहे आणि इकडं बघू शकता तुम्ही.
शिरूर जिल्हा, शिरूर जिल्हा.
शिरूर तालुक्यामध्ये, शिरूर तालुका, जिल्हा पुणे. हा, शिरूर तालुक्यामध्ये मेसाईचं ठाण आहे इथं कान्हूर गावामध्ये. हा, आणि बघा हे असं पसारा किती आहे बघा इकडं. येणाऱ्या भाविक भक्तांची इथं भरपूर अशी सोय होती. या, दाखवतो तुम्हाला अजून काय काय आहे बघा. मंदिराच्या डाव्या साईडला उंबरीचं झाड आहे, दत्त महाराजाचं इथं ठाण आहे इथं डाव्या साईडला मंदिराच्या. आणि इकडं काय म्हणतो हे हे महिषासूर. हां, तिथनं. आणि तसंच मंदिराच्या जसं बघा आपल्या मेसाई मंदिराच्या पाठीमागं जे मांडलं आहे मुसोबा, तर तसंच इथं डाव्या साईडला एक मुसोबा इथं बघा, बघून घ्या तुम्ही.
इकडून येतं का असं? हा, बंद केलं.
आणि ही मंदिराचं इथं मूळ खांब किती छान वाटते कमान अशी बघा, मस्तपैकी सुशोभित असा रंग दिलाय भारीपैकी मंदिराला. आणि अजून एकदा तिकडं बघा मंदिराकडं, इथनं मंदिर कसं दिसतंय ते. अजून घ्या. हा, या. त्या साईडला भैरवनाथाचं मंदिर आहे.
आता काय केलं?
नाही, आपण नुसतं येतोय तसं, आपण येतोय तसं.
मेसाईच्या मंदिराच्या पुढंच उजव्या हाताला भैरवनाथाचं सुद्धा मंदिर आहे. आणि ही मेसाई नावाने एक कार्यालय आहे इथं, मेसाई मंगल कार्यालय. आणि हे आहे भैरवनाथाचं मंदिर. बघा, बघून घ्या, मंदिराच्या उजव्या हातालाच आहे. आणि जसं की आपल्या गावामध्ये मुसोबा मंदिराच्या पाठीमागं आहे, तसंच इथं सुद्धा मुसोबाचं आहे ठाण, मंदिराच्या असं डाव्या साईडला आहे पण. आणि इथं जे ठाण आहे तिथं शेंदुरी कलर आहे देवीला, मेसाईला शेंदूर लावलेला आहे. त्यांना आपल्या गावामध्ये असा मुखवटा आहे पितळाचा मोठा आहे का नाही, तशी सेम आहे. पण इथं आजपर्यंत कधी कल्पना नव्हती केली की इथपर्यंत पोचल. आणि मनी ध्यानीच नव्हतं. येताना बोर्ड वाचला, कान्हूर मेसाई. <laughs> म्हणलं काय भानगड आहे, गाणं केलंय मी हा.
असं आहे का मग?
कान्हूर मेसाई पण कुठं आहे तेच माहीत नव्हतं. तर बघा, सगळ्यांनी बघा आणि नक्की बघा आणि यायचा प्रयत्न करा. आपण त्या फाट्यावर कुठलं वळलो आपण?
ते का?
हा.
गाव हायवे का?
हायवेपासून.
शिखरापूरपासून आणि इकडून शिरूरपासून थोडं.
हा, शिरूर आणि शिक्रापूरपासून आतमध्ये यावं लागतं.
एक 10 किलोमीटर, 20 किलोमीटर.
शिक्रापूरपासून 20 किलोमीटर आतमध्ये कान्हूर गाव आहे. आणि बघा कसं वाटलं सांगा. गावकरी मंडळी यावर.